सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
राष्ट्रीय महामार्ग पोलीस माळशेज घाट यांच्याकडून वाहन चालक दिन साजरा. माळशेज महामार्ग क्रमांक 61 वरील मोरोशी येथील मोर्या हॉटेल समोर चालक दिनानिमित्त ST चालक, दूध वाहक, तरकारी भाजीपाला वाहक तसेच इतर वाहन चालक व सहप्रवासी यांना पुष्पगुच्छ व पाण्याची बॉटल देऊन त्यांना शुभेच्छा देऊन आभार व्यक्त केले. वाहन चालक दिनानिमित्त वाहन चालवताना पाळावयाचे नियम तसेच महामार्गावरील अपघात कमी करण्याच्या दृष्टिकोनातून वाहतूक नियम याबाबत प्रबोधन जनजागृती करण्यात आली. सदर कार्यक्रमास अनेक वाहन चालक मालक उपस्थित होता. तसेच दिनांक 28 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या लोक अदालतीच्या अनुषंगाने आपले वाहनांवरील प्रलंबित दंड भरण्याबाबत आवाहन केले व मद्यप्राशन करून वाहन चालू नये, मोटरसायकल चालवताना हेल्मेटचा वापर करावा. त्याचप्रमाणे महामार्गालगत असलेल्या जनमानसातून मृत्युंजय दूत योजना राबविण्यात येत असून त्याचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी पोलीस ठाण्याचे अनिल विस्पुते व त्यांची टीम उपस्थित होती. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.